आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील रोटरी क्लब ऑफ गार्गीजच्या वतीने पंचवीस जानेवारीला संवाद दिलखुलास गप्पा हा संस्मरणीय अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम राजारामपुरी येथील व्ही टी पाटील सभागृह येथे सायंकाळी पाच पंधरा वाजता होत आहे, अशी माहिती रोटरी क्लबच्या प्रेसिडेंट कल्पना घाटगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. रोटरी क्लबने आतापर्यंत सामाजिक बांधिलकी जपत अनेक वेगवेगळे विधायक उपक्रम राबविले आहेत. या उपक्रमाचाच एक भाग म्हणून येत्या पंचवीस जानेवारीला भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवलेल्या डॉक्टर प्रकाश आमटे व डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्यासोबत संवाद दिलखुलास गप्पा हा संस्मरणीय ठरेल असा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा कार्यक्रम डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन नासिर बोरदसवाला यांच्या उपस्थितीत सायंकाळी साडेपाच वाजता सुरू होणार आहे. डॉक्टर प्रकाश आमटे यांच्याविषयी. प्रकाश आमटे हे सुप्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे यांचे द्वितीय पुत्र आहेत. दिनांक तेवीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर पासून ते त्यांच्या पत्नी डॉक्टर मंदाकिनी आमटे यांच्यासह गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील हेमलकसा येथे लोकबिरादरी प्रकल्प या नावाने स्थानिक आदिवासी लोकांसाठी दवाखाना चालवतात. तसेच लोकांनी आणून दिलेल्या जखमी वन्य प्राण्यांवरही ते या ठिकाणी उपचार करतात. प्रकाश वाटा दोन हजार तेरा सालापर्यंत पंचवीस आवृत्त्या, रानमित्र दोन हजार तेरा ही त्यांची दोन पुस्तके प्रकाशित झाली आहेत. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी आदिवासी सेवक पुरस्कार Maharashtra सरकार, इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे Doctor M J Joshi I M A Bhushan पुरस्कार, दोन हजार नऊ गॉडफ्रे फिलिप्स जीवनगौरव पुरस्कार, दोन हजार दोन पद्मश्री पुरस्कार भारत सरकार, दोन हजार आठ मॅगसेसे पुरस्कार, दोन हजार चौदा मदर तेरेसा पुरस्कार, श्रीमंत मालोजीराजे स्मृती पुरस्कार, दोन हजार बारा लोकमान्य टिळक पुरस्कार, पिंपरी पुणे येथील संस्कार प्रतिष्ठानतर्फे श्री स्वामी विवेकानंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार सतरा, आकुर्डी येथील डी वाय पाटील शैक्षणिक संकुलाच्या वतीने डॉक्टर प्रकाश आमटे व डॉक्टर मंदाकिनी आमटे यांचा सन्मान समारंभ बारा डिसेंबर दोन हजार अठरा करण्यात आला आहे. डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांचे कार्य खूपच मोठे आहे. त्यांच्या या कार्याची माहिती होण्यासाठीच हा संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचे सांगण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेला सुजाता लोहिया, मेघना शेळके, रेणुका सप्रे, वृंदन घाटगे, बीना जनवाडकर, साधना घाटगे, अंजली मोहिते, सुरेखा इंग्रोले, सविता पेढे, दीपिका कुंभोजकर, रेश्मा शहा आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
Club of
याचे मी अध्यक्ष आहे कल्पना घाटगे. आम्ही पंचवीस जानेवारी संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी V T Patli Patil hall, Rajaram road, Rajarampuri, Kolhapur येथे एक कार्यक्रम घेत आहोत, जिथे प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे अ, शी आम्ही संवाद साधणार आहोत आणि दिलखुलास गप्पा त्यांच्याशी अ, करणार आहोत. या त्यांच्या सेवा आणि त्यांच्या सगळ्या कार्याबद्दल माहिती सगळ्यांपर्यंत ऑलरेडी असल्यामुळे आम्ही एवढंच म्हणतो की आम्हाला वाटतं की ही अ, गप्पामार्फत आपण सगळ्यांना कळावे की त्यांचं इतरही काही अ, स्वभावाचे किंवा पर्सनॅलिटीचे पैलू असतील, त्याच्याशी परिचित, अवगत आणि परिचित करावं सगळ्यांना. आणि आम्ही बघत आहोत की यांच्या कार्यक्रमाला थोडेसे वयस्क लोक म्हणजे येतात, पण आम्हाला असं वाटतं की यंग यंग लोक जी आहेत त्यांनी पण ह्याच्यामध्ये येऊन त्यांना पण ऐकून त्यांच्याकडनं स्फूर्ती घेऊन पुढे त्यांच्या जीवनातल्या वाटचालीकरता त्यांनी काहीतरी ॲम्बिशियस ह्यांच्याकडनं जागृत होण्याची शक्यता आहे आणि ह्या ही संकल्पना आम्ही करत आहोत. दुसरं, आम्ही त्यांना एक स्मृतिचिन्ह देणार आहोत. आमचे क्लबसुद्धा रोटरीचं असल्यामुळे, अंतर्गत असल्यामुळे सर्व्हिस अबव्ह सेल्फ हे आमचं एक महत्त्वाचं ब्रीद वाक्य आहे आणि ह्या कार्यक्रमाकरता आम्ही तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो की तुम्ही या, तुम्ही सगळ्यांनी यावं आणि त्यांना ऐकावं आणि प्रत्येकाने काहीतरी ग जाताना काहीतरी घेऊन जावं, हे असं ओपन माझं इन्व्हिटेशन आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.